सर्वांना क्रांतिकारी हुल जोहार, जय भीम. या व्हिडिओ माध्यमातून तुमच्यासमोर येण्यामागचं कारण खूप गंभीर आहे. पालघर ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी असलेलं गोठणपूर हे जे एक छोटंसं आदिवासी समाजाचं एक पाडा समजूया आपण. ह्या गोठणपूर येथे आदिवासींचं श्रद्धास्थान, आदिवासी संस्कृतीचं प्रतीक असलेलं, आदिवासी संस्कृतीची अस्मिता जपणारं एक दैवस्थान म्हणजे वाघोबा. आणि या वाघोबा या दैवताची पूर्णपणे विटंबना केलेली आहे, मोडतोड केलेली आहे, नासधूस केलेली आहे. आणि ही बातमी जेव्हा नवयुग या यूट्यूब चॅनलच्या मार्फत मी रात्री जेव्हा पाहिले, काय संताप किती करावा व्यक्त, हा संताप व्यक्त करण्याची वेळ नाही. मला वाटते हे जे ज्यांनी केलेलं आहे त्याला जाऊन ना कान फाडण्याची वेळ आहे आणि ते आम्ही करणार, उलगुलान ब्रिगेड ते करणारच. पोलीस प्रशासनाने याच्यावरती लक्ष द्यावं ह्या प्रकरणावरती, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने काय करू त्याच्यावरती तुम्हाला काय ॲक्शन घ्यायची ते घेऊ शकतात. आम्ही वाघोबा हे आमचं श्रद्धास्थान आहे आणि या श्रद्धास्थानाचा तुम्ही जर कोणी आदर करत नसतील तर आम्ही तुमचाही अनादर करायला तयार आहोत. पालघर हे एक जिल्हा कार्यालयाचं, हाकेच्या अंतरावरती जिल्हा कार्यालय आहे, हाकेच्या अंतरावरती पोलीस अधीक्षक कार्यालय आहे आणि एवढ्या जवळच्या ठिकाणी जर आमच्या वाघोबासारख्या श्रद्धास्थानाची जर नासधूस केली जात असेल, विटंबना केली जात असेल आणि याच्यावरती तीव्र गुन्हा दाखल केला जात नाही गुन्हेगारांवरती, तेथे ही जी जमीन घेणार आहे शरीफ फरदीन कलकत्तावाला आणि त्याचा मॅनेजर चौरसिया हे त्या जागेवरती ते तिथेच राहतात आणि तिथे त्यांना बिल्डिंग उभी करायची, जागा एनए करायची, ती जागा मोकळी करायची आहे. हे कारस्थान सगळं एखादं शेंबडं पोर पण सांगू शकते आणि हे डोळ्यासमोर दिसून ही पोलीस प्रशासन फक्त अज्ञानाच्या विरोधात, म्हणजे कुणी गुन्हा केला माहिती नाही, अज्ञानाच्या विरोधात गुन्हा दाखल करतात. काय सांगायचं पोलीस प्रशासनाला? पोलीस प्रशासनाला मी ताकीद देतोय की ह्यांच्यावर जर लवकरात लवकर गंभीर गुन्हे दाखल जर केले नाहीत तुम्ही, ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करून या कलकत्तावाल्या चौरसिया याला जर जेलमध्ये टाकलं नाही तर उलगुलान ब्रिगेड तीव्र आंदोलन करणार आणि असं आंदोलन करणार की तुम्ही पण विचार करतील की आदिवासी समाज जर जागा झाला तर काय होऊ शकते. येत्या मागील 14 तारखेला तुम्ही पाहिलं असेल की आदिवासी समाज जिल्ह्यामध्ये किती एकवटला होता बंजारा का धनगरांच्या विरोधात. त्या बरोबरच सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता आपली संस्कृती. मी नेहमी बोलतोय, आपली संस्कृती जपा, संस्कृती टिकली तर आदिवासी टिकेल, परंतु हा विषय कोणी गंभीर घेत नाही. मी धर्मांतरांचा विषय घेतला तर एका आमदाराने मला लगेच थांबवलं की हा विषय नाही घ्यायचा. अरे का घ्यायचा नाही? हे जे आपल्या देवस्थानाची नासधूस केली जाते ना, ही त्यासाठीच केली जाते. कोणाला इतर जे धर्म, इतर पंथ जे आपल्यामध्ये शिरलेले आहेत त्याच्यामुळे आपले जी आपली